ह भ प किशोर सुडके व ह भ प संगीता सुडके यांच्या नातवाचा नामकरण सोहळ्यानिमित्त सोलापूरचे ह भ प सुधाकर महाराज इंगळे यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आठ ते दहा या वेळेत चाळीसगाव रोडवरील सूर्या fitness and wellness Jijau housing प्रांगणात जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या जाहीर कीर्तन सोहळ्यात संतांचे ह भ प किशोर सुडके यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या जाहीर कीर्तनातून नागरिकांना संतांची माहिती व्हावी, संतांचे विचार पोहोचावे या उदात्त हेतूने सुडके परिवाराच्या वतीने नातवाचं नामकरण सोहळा निमित्त सोलापूरकर ह भ क सुधाकर महाराज इंगळे यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोलापूरकर महाराज म्हणाले, नामकरण कशाला म्हणतात, नामकरण कसे करावे या संदर्भासह सोळा संस्कारपैकी एक नामकरण सोहळा या विषयावरती सविस्तर असे कीर्तन केले व आपले विचार मांडले. या कीर्तनासाठी भाविक भक्त, नागरिक व सुडके परिवार मोठ्या संख्येने कीर्तनाला उपस्थित होते.
या ठिकाणी नामकरण सोहळ्याच्या निमित्ताने सुडके परिवाराच्या माध्यमातून आदरणीय हरिभक्ती परायण किशोर सुडके साहेब, आदरणीय हरिभक्ती परायण संगीता किशोर सुडके, सुडके परिवार संयोजक मंडळ यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम आणि अशा या कार्यक्रमातली कीर्तनरूपी सेवा माझ्याकडं सोपवण्यात आली. आदरणीय हरिभक्ती परायण गोरख महाराज, शिंदे महाराज, त्याच पद्धतीनं गायकवाड परिवार, सुडके परिवार यांच्या जिव्हाळ्यातून आपुलकीतून इथे येण्याचा योग मला प्राप्त झालेला आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय ज्ञानेश्वर महाराज, आदरणीय परशुराम महाराज, उपस्थित महाराज मंडळी, आदरणीय हरिभक्ती परायण तानाजी दादा बेलेराव महाराज, बाकी खानदेश वारकरी सेवा मंडळ, या मंडळाचे पदाधिकारी, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, वाघ महाराज आणि त्यांच्या बरोबरची सहकारी मंडळी, या सर्वांच्या माध्यमातून या परिसरामध्ये वारकरी परंपरा चांगल्या पद्धतीनं सांभाळली जातीये. वारकरी संप्रदायाचा सेवेचा भार या सर्व मंडळींनी स्वीकारलेला आहे आणि निष्ठेनं या परिसरातले संप्रदायाचे कार्यक्रम ही सर्व मंडळी करत आहेत. आणि त्यामध्ये आज नामकरण विधीचा सोहळा असताना कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. खर तर नामकरण हे एक निमित्त आहे आणि या निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. अनेक दिवसापासून या भागामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम व्हावा या तळमळीने माझ्या बरोबर नेहमी बोलणं व्हायचं, परंतु अंतर खूप लांब असल्यामुळे आमचं किमान पावणे पाचशे किलोमीटरचं धुळे आणि सोलापूर हे अंतर आहे. पण प्रेम असल्यानंतर किलोमीटरचं बंधन काही राहत नाही आणि म्हणून आपल्या सर्व महाराज मंडळींची या निमित्तानं भेट होईल, परिचय.